अहिल्यानगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 3 मार्च, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. आरक्षणाचा प्रश्न मिटेपर्यंत कोणत्याच पक्षाला मतदान नाही, नगरमधील सकल मराठा समाजाचा निर्धार. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ उपकेंद्राच्या इमारतीचं आज उद्घाटन, विद्यापीठ समन्वय समितीची माहिती. राज्यात आज पोलिओ लसीकरण मोहीम, 5 वर्षांखालील मुलामुलींना लस देण्याचे आरोग्य विभागाचे आवाहन. शिक्षकांना निवडणुकीच्या कामातून वगळा, शिक्षक संघटनेची मागणी. संगमनेर तालुक्यातील सावरगाव तळच्या महिलांनी पटकावला राज्यस्तरीय तृतीय क्रमांक, फार्मर कप स्पर्धेत यश. श्रीगोंदे येथे खासदार सुजय विखेंच्या हस्ते कर्तृत्ववान महिलांचा सन्मान, जागतिक महिला दिनानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन. पाथर्डी नगर परिषदेत ठिय्या आंदोलन, पालिका हद्दीतील सर्व CCTV कॅमेरे सुरू करण्याची मागणी. मराठा आंदोलनातील गुन्हे मागे घ्या, शेवगाव तालुक्यातील भायगावात विशेष ग्रामसभा. नगर जिल्ह्यातील मुलींचा फुटबॉल संघ जाहीर, राज्यस्तरीय स्पर्धेसाठी खेळाडू रवाना. बँकेचे बनावट क्रेडिट कार्ड तयार करून फसवणूक, राहुरी पोलिसांकडून आरोपी जेरबंद. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आयलवनगरच्या 7798300400 या नंबरवर मिस कॉल द्या.